तोंडी किंवा समजुतीने केलेल्या अनेक कायदेशीर गोष्टी आजही आपल्याकडे बघायला मिळतात. म्हणजे वास्तविक ज्याच्याकरता रितसर लेखी आणि नोंदणीकृत करार करणं गरजेचं होतं, त्या गोष्टींकरता तसा लेखी आणि नोंदणीकृत करार न करता आपसात तोंडी किंवा लेखी समझोता हा केलेला आहे आणि लोकांनी तो पाळलेला आहे, अशी अनेक उदाहरणं आजही असतात. कारण एक काळ आपल्याकडे असा होता जेव्हा माणसाच्या शब्दाला किंमत होती. माणूस दिलेला शब्द पाळत होता. बरं, माणूसच कशाला, त्याच्या पिढ्या, त्याचे वंशज सुद्धा त्या शब्दाचा मान ठेवत होते. म्हणून आजही आपल्याला अनेक ठिकाणी असं दिसून येतं की एखाद्या कुटुंबाच्या जर बऱ्याच मिळकती असतील किंवा बरंच मोठं क्षेत्रफळ असेल, तर मागे कधीतरी एक दोन पिढ्या अगोदर त्यांनी आपसात काहीतरी ठरवलेलं आहे ज्याची कुठेही कागदोपत्री नोंद नाही. पण त्या ठरवल्याप्रमाणे प्रत्येक ठिकाणचा हक्क आणि हिस्सा एकेका कुटुंबाने म्हणा किंवा एकेका वंशावळीने म्हणा पिकवलेला आहे, राखलेला आहे आणि आजही ते राखत आहेत. पण जसा जसा काळ बदलला तसा तसा माणसाची वृत्ती बदलत गेली, जागांच्या किमती वाढत गेल्या आणि या सगळ्यातनं माणसाला हाव सुटली असं म्हटलं तर ते वावगं ठरू नये. मग याच्यातनं काय सुरू झालं, तर कुठे कुठे आपल्याला फायदा मिळवता येईल, मग जुन्या कोणत्या कोणत्या गोष्टींमध्ये आपल्याला त्रुटी काढता येईल, याचा रितसर शोध घ्यायला लोकांनी सुरुवात केली. आणि असा शोध घेताना बऱ्याच वेळेला त्यांच्या लक्षात आलं की आपल्या पूर्वजांनी काही गोष्टी केवळ समजुतीने केलेल्या आहेत. वाटप असेल, आपापले हक्क किंवा हिस्से आपापल्या ताब्यात ठेवणं असेल, खरेदी किंवा विक्री असेल, ह्या सगळ्या गोष्टी तोंडी वर्दीने किंवा तोंडी आणि आपसातील समझोत्याने केलेल्या आहेत. मग आत्ताच्या म्हणजे गेल्या एक पाच दहा वर्षात जेव्हा लोकांना जुन्या लोकांनी केलेल्या या गोष्टी लक्षात आल्या, तेव्हा कायद्याच्या कसोटीवर जर या गोष्टी तपासायला गेलं तर या गोष्टी काही पूर्णतः कायदेशीर आहेत असं आपल्याला म्हणता येत नाही. म्हणजे उदाहरणार्थ समजा एखाद्या कुटुंबाची एखादी मालमत्ता असेल, त्या मालमत्तेमध्ये खूप चांगली सुपीक जागा आणि तुलनेने कमी सुपीक जागा असे जर दोन भाग असतील, तर पूर्वी समझोत्याने असं व्हायचं की जी सुपीक जागा असेल त्याचं क्षेत्रफळ एखादं कुटुंब कमी घ्यायचं आणि त्याच्या बदल्यात जी नापीक आहे किंवा कमी सुपीक जागा आहे त्याचं जास्त क्षेत्रफळ दुसऱ्याच्या वाट्याला जायचं. तसं म्हणायला गेलं तर नैसर्गिक न्यायतत्वाच्या अनुषंगाने किंवा नैतिकच्या नैतिकतेच्या दृष्टीने ह्या ज्या सगळ्या गोष्टी घडल्या त्या योग्य होत्या. पण याची कुठेही कायदेशीर कागदोपत्री नोंद करण्यात आली नाही. कारण मगाशी म्हटल्याप्रमाणे माणसाचा माणसावर विश्वास होता.
पण त्या सगळ्या गोष्टींचा आता फार त्रास व्हायला लागलेला आहे. म्हणजे ज्या गोष्टी अशा आहेत की ज्या केवळ समझोत्याने वर्षानुवर्ष चालत आलेल्या आहेत, ज्याची कुठल्याही कायदेशीर पूर्तता केली नाही, आवश्यक कागदपत्र केली नाही, त्या गोष्टींना अनेक वर्ष लोटली जरी असली तरी आता नवीन पिढी, वंशज किंवा नवीन पिढीमधले काही लोक आक्षेप घ्यायला लागलेत आणि तुमच्या ताब्यामध्ये जास्त क्षेत्रफळ आहे किंवा तुम्हाला ही जमीन दिलेलीच नाहीये, या सगळ्या जमिनींमध्ये सगळ्या वारसांचा हक्क आहे वगैरे वगैरे कारणास्तव मालमत्तेवरनं वाद व्हायला लागलेले आहेत. या वादामध्ये खरेदी विक्रीला आव्हान देणं असेल, वाटपाचे दावे असतील, हे अशा सगळ्या प्रकारचे दावे आणि कायदेशीर कटकटी वाढायला लागलेल्या आहेत. हे आजचं वास्तव आहे. म्हणजे जसं माणसाचा शब्दाला किंमत होती, शब्दावर विश्वास होता, हे जुनं वास्तव होतं, त्याचप्रमाणे आज माणसाचा माणसावर, माणसाचा माणसाच्या शब्दावर विश्वास नाही, माणसाच्या शब्दाला किंमत नाही, हे आजचं वास्तव आहे. हे आपण मान्य केलं पाहिजे. आता पूर्वीचे दिवस चांगले होते का आत्ताचे दिवस चांगले, या तात्विक चर्चेत आपल्याला पडायचं काहीही कारण नाही. आपण आपल्या हक्क आणि संरक्षणाच्या दृष्टीने बदलत्या काळाची पावलं ओळखून आवश्यक त्या कृती केल्या पाहिजेत. म्हणून ज्या लोकांचे संबंध आजही चांगले आहेत पण त्यांच्या कुटुंबामध्ये, मालमत्तांमध्ये असे काही समझोत्याचे किंवा तोंडी व्यवहार झालेले आहेत, त्यांनी किमान आज त्या सगळ्या व्यवहारांना सगळ्यांची संमती असेल तर त्याच्याकरता रितसर कायदेशीर कागदोपत्री पूर्तता करून घेणं हे केव्हाही फायद्याचं ठरेल. जर तुमची मागची किंवा त्याच्या मागची पिढी हयात असेल, ज्यांनी हे सगळे समझोते केलेले आहेत, तर त्यांच्या दबावामुळे एखाद वेळेस आजही त्या कागदोपत्री पूर्ततेची सोय तुमची पटकन होऊन जाईल. पण समजा मागची किंवा त्यांच्या मागची पिढी गेली, दुर्दैवाने त्यांचं निधन झालं आणि सगळ्यांचंच व्हायला पाहिजे असं नाही, त्या पिढीतल्या काही भावंडांचं निधन झालं आणि त्यांच्या वंशजांनी, त्यांच्या पुढच्या पिढीने जर जुन्या समझोत्याला नकार दिला आणि कायद्याच्या कसोटीवर त्याला आव्हान दिलं, तर आमचा समझोता झाला होता, त्यांच्या वडिलांनी किंवा आजोबांनी हे मान्य केलं होतं, आम्ही अनेक वर्ष असंच करत आलोय, या सबबीवर आपल्याला विजय मिळणं हे फार अशक्य किंवा जवळपास पूर्णतः अशक्यच आहे. म्हणून ह्या सगळ्या लंगड्या सबबी आहेत. जोवर दोघं एकमेकांच्या समझोत्याचा मान ठेवतायत तोवरच या गोष्टी कायम राहतील. जर एखाद्यानी किंवा एखाद्याच्या वंशजांनी अशा गोष्टींना आक्षेप घेतला तर कायद्याच्या कसोटीवर सगळ्या गोष्टी तपासल्या जातील आणि कायद्याच्या कसोटीवर ज्या गोष्टी टिकणार नाहीत त्याच्या विरोधात निकाल, आपल्या विरोधात सुद्धा तो निकाल जाऊ शकतो. म्हणून सांगायचं तात्पर्य एवढंच की आजही जर तुमचे सगळ्यांचे कुटुंबाचे वंशावळीचे संबंध चांगले असतील, तुम्ही केलेला समझोता आजपर्यंत पाळला जात असेल तर इथून पुढे कोणाची मती फिरणार नाही या आंधळ्या विश्वासावर किंवा वेड्या आशेवर कृपया राहू नका. आज जर तुमचे सगळ्यांचे संबंध चांगले आहेत, समझोत्याप्रमाणे तुम्हाला सगळं जर मान्य असेल तर कायदेशीर सल्लागार किंवा वकिलाच्या मार्गदर्शनाने या समझोत्याला कायदेशीर आणि मूर्त स्वरूप द्या. त्याच्याकरता रितसर कागदोपत्री जी काही पूर्तता करायची असेल ती करून टाका. म्हणजे आजपर्यंत जसं तुमचं सगळं व्यवस्थित चाललं त्याला एकदा कायदेशीर स्वरूप देऊन टाकलं की इथून पुढे कोणाची मती फिरली तरी त्याला आव्हान देणं किंवा ते रद्द करून घेणं हे तितकंसं सोपं होणार नाही. त्याऐवजी जर तुम्ही आहे तसंच कायम ठेवलं आणि कोणाची मती फिरली तर त्याला आव्हान देणं आणि ते रद्द करून घेणं हे काहीसं सोपं होतं. म्हणून आपली आपल्या कुटुंबाची दीर्घकालीन फायद्याच्या दृष्टीने विचार करा. कोणत्याही आंधळ्या विश्वासावर कृपया विश्वास ठेवू नका. बदलत्या काळाची पावले ओळखा आणि आपापल्या प्रकरणांमध्ये तुमच्या इथे जे कोण कायदेशीर सल्लागार किंवा वकील असतील त्यांचं योग्य मार्गदर्शन घ्या आणि जो तुमचा समझोता असेल, कौटुंबिक समझोता असेल, त्याला मूर्त स्वरूप देऊन ते काम पक्क करून टाका, जेणेकरून भविष्यात त्याला आव्हान मिळण्याची आणि ते आव्हान यशस्वी होण्याची शक्यता आपल्याला कमी करता येईल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.